चोरी करण्यासाठी आलेल्या चोराचा चौथ्या मजल्यावरून पडून जागीच मृत्यू. सातारामध्ये चोरी करणं चोराला चांगलंच महागात पडलेलं आहे. साताऱ्यात मध्यरात्री चोरी करण्याच्या उद्देशानं आलेल्या चोरट्याला त्याचे प्राण गमवावे लागले. शहरातील एका उंच इमारतीवर चढलेला चोर चौथ्या मजल्यावरून खाली पडल्यानं जागीच मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना काल मध्यरात्री घडली. चोरीसाठी आलेल्या टोळीत एक युवक पडून मृत्युमुखी पडला, तर त्याचा साथीदार नागरिकांच्या तावडीत सापडला. संतप्त नागरिकांनी त्याला चोप दिल्यामुळे तो गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. उर्वरित काही साथीदार मात्र अंधाराचा फायदा घेत पसार होण्यात यशस्वी झाले. घटनास्थळावरून विशेष म्हणजे हे चोर पुणे जिल्ह्यातील मंचर येथील असल्याचं समजलंय. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.